दिवाळीमध्ये आपल्याला तूप खाण्याची सवय असते, पण तुम्हाला माहित आहे का त्याचे शरीरावर कसे परिणाम होतात? बघूया तूप खाल्ल्याचे फायदे. तूप शरीराला त्वरित ऊर्जा देणारा पदार्थ आहे. योग्य प्रमाणात घेतल्यास हृदय निरोगी ठेवतं, त्वचेला पोषण मिळते, केस मजबूत होतात, पचनशक्ती वाढते, गॅस कमी करतं. तूप खाल्ल्याने हाडे मजबूत ठेवण्यास मदत होते, रोगांपासून संरक्षण वाढतं. आता तूप खाल्ल्याचे नुकसान काय आहे ते बघूयात. जास्त तूप घेतल्यास फॅट जमा होते. जास्त सेवन हृदयासाठी धोका वाढू शकतो. अधिक तूप पचायला त्रास देऊ शकतं. तूप खाल्ल्याने डायबिटीस असणाऱ्या लोकांसाठी धोका निर्माण होऊ शकतो. आता तूप बद्दलच्या हेल्दी टिप्स काय आहेत? दररोज 1-2 चमचे तूप पुरेसं आहे. उच्च तापमानावर तूप गरम करणे टाळा. नॅचरल किंवा ऑर्गॅनिकच तूप वापरा. बॅलन्स डाएट सोबत घेतल्यास तुपाचा अधिक फायदा होतो. तर तूप फायदेशीर आहे, पण प्रमाणात घ्या. दिवाळीत थोडं तूप खा, पण जास्त खाऊ नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करा. Thank you.